सर्वांनाच वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच आवडतात आणि सँडविच म्हटलं की green chutney आलीच. ही हिरवीगार chutney कशी बनवायची तेच आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे आणि याच्यामध्ये फुटाणे घेतलेले आहेत साल काढून, ते तसेच बारीक करून घेतले, फक्त फुटाणे. फुटाणे बारीक करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं, 3 हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकलेत, 7-8 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि एक छोटा कांदा बारीक स्लाइस करून टाकायचा. हे सगळं आपण आतापर्यंत पाणी न घालता वाटून घेतलं. आता त्याच भांड्यामध्ये एक ब्रेडची स्लाइस अशा पद्धतीने तुकडे करून आपण घालून घेणार आहोत. आणि आता वेळ आहे भरपूर कोथिंबीर घालण्याची, कारण आपण बनवतोय कोथिंबीरीची chutney सँडविचसाठी. तर कोथिंबीर घालताना ती देखील तशीच्या तशी घालायची नाही, ती आपण धुतोच, चांगली धुवायची 2-3 पाण्याने आणि ती कापून घ्यायची, तुकडे करायचे, 3 तरी वेळा त्याला कट द्यायचे. आणि म्हणजे छोट्या भांड्यात देखील भरपूर कोथिंबीर बसते आणि चविष्ट अशी chutney बनण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस मी इथे पिळून घेतला आहे, बिया काढून घेतल्या. मीठ घालताना थोडंसं काळं मीठ आणि थोडं प्लेन मीठ घालायचं, जे सफेद मीठ आणि काळं मीठ असतं ते. आता भाजलेल्या जिऱ्याची पूड मी येथे घातली आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त अशी वाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता एकदम हिरवीगार आपली chutney तयार झालेली आहे आणि छान अशी थिक झालेली आहे. की काय होतं, बऱ्याच वेळा ही सँडविचची chutney लावताना ती ब्रेडला व्यवस्थित स्प्रेड होत नाही, लावली जात नाही. तर या टीप आहेत, एक ब्रेडची स्लाइस घालायची, एक छोटा कांदा घालायचा, याच्यामुळे ही chutney थिक होते. आणि फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ घालायची थोडीशी. तुम्ही लिंबू रस घालून थोडंसं एकदम ताजं ताजं दही घालू शकता, त्याने देखील मस्त अशी chutney चविष्ट टेस्टी अशी तयार होते. कुठल्याही प्रकारच्या सँडविचला तुम्ही ही लावून खाल्ली तर बोलाल वाव, किती छान सँडविचची टेस्ट झालेली आहे. आणि ही टेस्ट वेगळी लागणार आहे ती या चटणीने. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.